नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण घेणार आहोत कोला बीचचा एक सुंदर व्हर्च्युअल टूर. जर तुम्हाला गोव्याचा निसर्गरम्य आणि शांत समुद्रकिनारा पाहायचा असेल तर COLA BEACH हा परफेक्ट स्पॉट आहे. आणि हो, इथलं कयाकिंग म्हणजे एकदम धमाल अनुभव. चला तर मग सुरुवात करूया. COLA BEACH गोव्याच्या कॅनकोना भागात वसलेला एक शांत आणि अप्रसिद्ध समुद्रकिनारा आहे. गोव्यातील प्रसिद्ध बीचपेक्षा इथे गर्दी खूपच कमी आहे, त्यामुळे प्रायव्हसी आणि शांतता मिळते. हिडन जेम ऑफ गोवा म्हणून ओळखला जाणारा हा बीच निसर्गप्रेमींसाठी परफेक्ट आहे. इथली वाळू पांढरट आणि मऊ आहे आणि समोर विस्तीर्ण निळाशार अरबी समुद्र आहे. कोला बीचच्या बाजूला गोड्या पाण्याची लॅगून आहे, जी समुद्राच्या खारट पाण्याला सुंदर कॉन्ट्रास्ट देते.
We reached here finally. रस्ता इतका खराब होता. इथे टू व्हीलर्स येऊ शकतात, या ज्यांच्या XUV आहेत त्या गाड्या येऊ शकतात. सो तुम्ही हा व्हिडिओ बघत बसा, एन्जॉय कराल, एंडपर्यंत पाहत राहा. व्ह्यू इतका सुंदर आहे माझ्या मागे. Enjoy guys. कैसा लगा? फाइनली इस डेस्टिनेशन पे पहुंच गए.
Awesome, awesome. Must visit South Goa. South Goa is a natural beauty.
लॅगूनमुळे इथे कयाकिंगचा अनुभव आणखी खास होतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी ही जागा सुरक्षित आहे. बीचवर फारशी गर्दी नसते, त्यामुळे रिलॅक्स होण्यासाठी उत्तम ठिकाण आहे. नारळाची झाडं आणि झुलणारे पालापाचोळे एकदम नयनरम्य दृश्य निर्माण करतात.
गाईज, माझ्या मागे इतकं सुंदर व्ह्यू आहे. होपफुली कॅमेरा जस्टिस करतो आहे आणि जर नसेल करत तर I am so sorry. इतकं सुंदर आहे मागचा view. I just love it. Just enjoying this. Woo!
कोला बीचवरील सूर्यास्त खूपच सुंदर दिसतो. बऱ्याच ट्रॅव्हलर्ससाठी हा सनसेट हॉटस्पॉट आहे. लॅगूनच्या शांत पाण्यात कयाकिंग करायला एक वेगळीच मजा आली. पहिल्यांदा कयाकिंग करणाऱ्यांसाठी इथलं पाणी खूप सुरक्षित आहे. निसर्गाच्या सानिध्यात कयाकिंग करताना वेगळाच अनुभव मिळतो. कयाकिंग करताना लाईफ जॅकेट वापरणं अनिवार्य आहे. लॅगूनचं पाणी खोल नाही, पण खबरदारी घेणं आवश्यक आहे. कयाकिंगचे फायदे काय आहेत बरं? शरीरासाठी एक चांगलं वर्कआउट, निसर्गाशी एक वेगळंच कनेक्शन आहे. फोटोशूटसाठी परफेक्ट लोकेशन आहे. बीचवर एकच रेस्टॉरंट आहे. तिथे जास्त सुविधा नसल्यामुळे पाणी, स्नॅक्स आणि आवश्यक वस्तू घेऊन जा. ऑफ रोड रस्ता असल्यामुळे आरामदायी शूज वापरा. निसर्गाला हानी पोचवू नका, कचरा तिथे टाकू नका. ही आहे आमची नॉर्थ गोव्याच्या प्रॉपर्टीमधली एक रूम टूर छोटीशी. त्याच्यानंतर आम्ही इथे ज्यूस प्यायला आणि मग आम्ही निघालो रोड ट्रिपवर. इतकं सुंदर व्ह्यू आणि मागून माझे आईबाबा येत आहेत, ते पण एन्जॉय करतायत ही ट्रिप मस्तपैकी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या travel व्लॉगसाठी कमेंटमध्ये मला नक्की सुचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत travel करा आणि life एन्जॉय करा.